नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कैरीचं लोणचं बघणार आहोत. त्यासाठी आपण अंदाजाने अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण लोणचं करणार आहोत. तर कैरी ही आपण स्वच्छ भरपूर पाण्यामध्ये घालून घेतलेली होती. साधारण 1 ते 1.5 तास आपण पाण्यामध्ये ठेवली आणि छान चोळून चोळून आपण कैरी धुवून घेतलेली आहे. इथे मी छोट्या पातेल्यामध्ये फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरतं पाणी घेतलेलं आहे, पण भरपूर पाण्यात आपल्याला कैरी घालून घ्यायची आणि काढून घेतलेली आहे 1 ते 1.5 तासानंतर. आता तर ती स्वच्छ आपल्याला एकतर नॅपकिनने किंवा कॉटनच्या कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे याप्रमाणे. आणि ज्या डिशमध्ये किंवा आपण पातेल्यामध्ये कैरी ठेवणार आहोत ते पण स्वच्छ कोरडं केलेलं असायला हवं. कैरीला पाणी असलेलं असायला नको. वरती फॅनमध्ये आपल्याला 10 मिनिट कैरी सुकवून घ्यायची, फॅन सुरू करून घ्यायचा आहे आणि हातही आपले स्वच्छ करून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून कोरडे पुसून घ्यायचे आहे. हाताला किंवा कैरीला पाणी असता कामा नये. आणि असं हे त्याचं देठ काढून घ्यायचं आहे. कैरीला किंवा हाताला पाणी असलं तर आपलं 100% लोणचं खराब होणार, तेव्हा ही काळजी घ्यायची आहे. आणि अशा छान फोडी करून घ्यायच्या, छोट्या छोट्या फोडी करायच्या आपल्याला कैरीच्या या पद्धतीने. आणि याची जी बी आहे, गुठळी आहे, ती काढून घ्यायची. या पद्धतीने कैरीच्या फोडी करून घ्यायच्या. जर शक्य नसेल तर मार्केटमधून आपण कैरीच्या फोडी करून आणून घ्यायच्या, पण त्यांच्याकडे जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा ते स्वच्छ नसतात आंबे किंवा कैरी स्वच्छ नसते. घरी आपण कैरी आणून ती स्वच्छ धुवून पुसून मग त्यांच्याकडे घेऊन ती कैरीचे काप करून आणायचे, आपल्याला तुकडे करून आणायचे. ते आपल्याला गुठळीसोबत काप करून देतात, त्यामुळे आतलं बी आपण काढून टाकायचं. या पद्धतीने आपल्याला घरी जर करायचं असेल तर या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. बरेचदा आपण विकतचं जे लोणचं आणतो त्यात अशा छोट्या छोट्या फोडी केलेल्या असतात, आपल्याला माहिती आहे. कैरी बघा अशी पांढरी स्वच्छ असायला हवी. कैरी जर तुम्हाला विकत नसेल, कैरीच्या यंत्राने पण तुम्ही कैरीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता, गुठळीसोबत ते तुकडे होतात. जर तुम्हाला तसंच पाहिजे असेल तर तुम्ही तसंही करू शकता. कैरी ही आपली पांढरी स्वच्छ आतून असायला हवी. जर पिवळी कैरी असेल आणि नरम असेल तर ते तुकडे काढून टाकायचे. जर थोडीशी पिवळी आहे आणि कडक आहे फोड तर ती असू द्यायची. हे बघा या पद्धतीने पूर्ण कैरीचे काप झाले आहे. पांढरी स्वच्छ आपली कैरी आहे. याला मीठ आणि हळद लावून घ्यायची. 1 टेबलस्पून आपण मीठ घातलेलं आणि एक छोटा चम्मच भरून आपण हळद घातलेली आहे. मिक्स करून घ्यायची. आज मी 7 वाजता कैरीला मीठ आणि हळद लावलेलं आहे. तर हे आपण उद्यापर्यंत असंच राहू देणार, त्याला उद्या पाणी सुटलेलं असणार आहे. तर हे एका पातेल्यामध्ये आपण काढून झाकून ठेवून देणार आहोत.
हात लावायचा नाही आपल्याला. आणि दुसऱ्या दिवशी बघतोय आपण, हे बघा यात पाणी झालेलं आहे. हे पाणी आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एक ही चाळणी आपण एका पातेल्यावर ठेवून घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण हे सगळे कैरीच्या फोडी काढून घेतलेल्या आणि पाणी पूर्ण खालच्या पातेल्यामध्ये जमा होणार आहे. तर ही कैरी आता आपण जर घरी ऊन येत असेल तर उन्हेमध्ये एका कोरड्या कापडावर पण पसरवून घ्यायची आहे. साधारण 1 तासासाठी मी हे अशीच चाळणीमध्येच उन्हेत ठेवून देणार आहे. घरातच ऊन येते त्यामुळे 1 ते 1.5 तासासाठी मी असं चाळणीतच उन्हेत ठेवलेलं आहे. याचं एक्स्ट्रा मॉइश्चर आपल्याला निघून जायला पाहिजे म्हणून आपल्याला हे उन्हेत ठेवायचं आहे. तेल घेतलेलं आहे, 250 ग्रॅम तेल घेतलेलं आहे मी अर्धा किलो कैरीसाठी. हे गरम करून घ्यायचं, एका पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल आणि मंद गॅसवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. मंद गॅसवर तेल वाफा येतपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम होतपर्यंत आपण आपले मसाले भाजून घेऊ, लोणच्याला लागणारे जे मसाले आहेत ते. तर इथे मी कढईला गॅस सुरू केलेला आहे. कढईमध्ये मी आता मसाले घालणार आहे. लवंग घातलेली आहे, साधारण 8 लवंग घेतलेले आहे मी. आता आपल्याला मिरे घ्यायचे आहे. मिरे घेतलेत 15 ते 16 मिरे घेतलेले आहे. 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. 1 विलायची घेतली आहे. विलायची हिरवी विलायची किंवा काळी विलायची कोणतीही चालेल. 2 चम्मच धने, 2 चम्मच बडीशेप, 1 चम्मच जिरे, मोहरीची डाळ घ्यायची आहे. 2 चम्मच मोहरीची पिवळी डाळ घेतलेली आहे. अर्धा चम्मच मेथीदाणा. मेथीदाणा आपल्याला अर्धा चम्मच घालायचा आहे, वाढवायचं नाही प्रमाण. बाकीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तर चालेल, पण मेथीदाणा नाही. आणि आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, बघून घेऊ आपण. तेलाचं छान वाफा येतात आहे बघा, मस्त अशा वाफा निघू द्यायच्या. आणि आता गॅस बंद करून थंड होऊ द्यायचं. आपलं हे पण भाजून झालेलं आहे. आणि हे आता काढून घेतलं एका प्लेटमध्ये. कढई आपली गरम आहे, तर यात आपल्याला ही मोहरीची डाळ अर्ध वाटी घेतलेली ही आपल्याला गरम होऊ द्यायची आहे फक्त कढईमध्ये. गॅस बंदच ठेवायचा आहे, फक्त गरम करून घ्यायची आहे ही डाळ. हे आता आपण बारीक करून घेणार आहोत. त्यात मी 1 चम्मच हळद घातलेली आहे, 1 चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच मीठ घालून आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून मोठा चम्मच एक भरून लाल मिरची पावडर, 1 छोटा चम्मच हळद घेतली आहे. हळदीचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, नाहीतर ती लोणच्यामध्ये हळद हळद लागते खाताना. आणि आपण मसाला जो करून घेतला तो पूर्ण मसाला घेतलेला आहे. हिंग घ्यायचं आहे आता आपल्याला.
तर हिंग मी घरी केलेला आहे, हा 1 चम्मच हिंग घेतला आहे. जर तुम्ही डबीचा हिंग वापरत असाल पावडरवाला तर थोडं जास्त प्रमाण घ्यायचं आणि 1 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. तर हा आपला लोणच्याचा मसाला झाला. आता हे बघा, आपला एक्स्ट्रा मॉइश्चर जे आहे या फोडींमधलं ते पूर्ण निघून गेलेलं आहे. तर एका मोठ्या म्हणजे आपल्याला सहज मिक्स करता येईल असं पातेलं घ्यायचं, त्यात हे घालून घेतले. ते बघा, मी 15 लसूण पाकळ्या आणि 1 चम्मच मिरे घेतलेले आहे. हा लसूण आपल्याला लोणच्यामध्ये जर घातला तर खूप छान लागतो. जेव्हा लोणचं मुरते साधारण 15 दिवस आपल्याला लोणचं मुरू द्यायचं आहे. हे तेल मी थंड करायला ठेवलेलं आहे. 15 दिवस लोणचं मुरल्यानंतरच खायचं आहे. मोहरीची डाळ घालून घेतलेली आहे. एकतर हे तुम्ही डायरेक्ट फोडींवर घाला किंवा तेलामध्ये पण घालता येईल, पण तेलाचं तापमान कमी असलेलं पाहिजे. मी इथे डायरेक्ट फोडीवर घालते. पूर्ण मसाले घालून घेतलेले आहे जे आपण काढून घेतले होते. आणि आता याच्यावर आपल्याला गूळ घालायचं आहे. गूळ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर गूळ घाला. मी इथे फक्त अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल, किंवा 1 वाटी भरून घातला तुम्ही तरीही चालेल आहे, तुमच्यावर ते डिपेंड करते. तेल बघा, तेलात इथे बोट घालून बघायचं. हे बोट जर सहन करू शकत असेल गरम, एवढंच गरम ठेवायचं की आपलं बोट सहन करेल. आणि आता हे मसाल्यावर टाकून घ्यायचं. मी पूर्ण इथे मसाल्यावर टाकून घेतलं. तुम्ही या पद्धतीने करू शकता किंवा तेलामध्ये मसाला टाकून पण करू शकता. थोडंसं तेल मी पातेल्यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे आणि असं छान मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि हे आता असंच आपल्याला 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लोणच्याची बरणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, आतून पुसून घ्यायची आहे आणि पूर्ण एक दिवस उन्हामध्ये तिला ठेवून घ्यायची आहे. चांगली उन्हाने ती आतमध्ये कडकड झालेली पाहिजे, कोरडी खणखण झालेली पाहिजे. आणि आता यात हे पूर्ण लोणचं आपल्याला घालून घ्यायचं आहे. लोणचं वारंवार उघडून बघायचं नाही सारखं ते, आणि 15 दिवसपर्यंत आपण ते लोणचं मुरू द्यायचं आहे, त्यानंतरच खायला घ्यायचं आहे. तेव्हा त्याची टेस्ट खूप छान येणार. आणि एक दिवसाआड आपण त्याला उघडून त्याचं झाकण आपण काढून त्या चमच्याने आपण लोणचं खालवर करून घ्यायचं आहे. उरलेलं तेल आपण टाकून घेतलेलं आहे. हे आता आपण झाकण झाकून ठेवून देणार आहे आणि उद्या बघणार आहे. कदाचित उद्या मसाला पूर्ण आपला खाली बसेल आणि तेल वरती आलेलं असेल. लोणचं करताना आपल्याला तेल भरपूर घालायचं आहे. तेल फोडींच्या वरपर्यंत यायला हवं. तेल आणि मीठ भरपूर असलं की लोणचं खराब होत नाही. बघा, आपलं तेल पूर्ण वरती आलेलं आहे. छान मसाला आतपर्यंत शिरलेला आहे. हलवून घ्यायचं असं एक दिवसाआड असं हलवून घ्यायचं साधारण 10 दिवस. आणि हे आता आपलं लोणचं छान तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की लोणचं करून पाहू शकता. नक्की तुमचं लोणचं फेल होणार नाही, नक्की जमेल तुम्हाला.
याच प्रमाणात तुम्ही जर 1 किलो लोणचं घेतलं असेल, कैरी घेतली असेल तर तुम्ही याचं डबल प्रमाण घेऊ शकता. आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.